Hello friends, welcome to part 4. आजच्या भागात आपण नेक्स्ट सेशन पाहणार आहोत. ज, झ, ट त्याचे स्पेलिंग्स पाहणार आहोत. So let's begin. So first आहे ज. जसाठी वापरणार आहोत JA. जासाठी वापरणार JAA किंवा तुम्ही फक्त JA वापरलं तरी चालतं. जीसाठी वापरणार आहोत JI. पहिली वेलांटी आहे आय. दुसऱ्या वेलांटीसाठी वापरतो double E, JEE जी. नंतर आहे पहिला उकार जू, JU जू, JOO. दुसरा उकार आहे म्हणून JOO जू. एक कान एक मात्रा आहे म्हणून ई, JE. जै, JAI जै. जो, JO जौ. नेक्स्ट आहे JAU जौ. JAM जम. JAH झहा. सो ही झाली जची बाराखडी. ओके, सो आपण let's begin करूयात झसाठीची बाराखडी. Okay, so let's start. झसाठी आपण वापरतो JHA. झासाठी वापरणार आहोत JHA किंवा डबल ए. झी, JHI पहिली वेलांटी. दुसरी वेलांटीसाठी JHEE. Next आहे झू, JHU पहिला उकार. दुसऱ्या उकारसाठी JHOO zoo. ते आहे झे, JHE झे. झै, JHAI झै. झोसाठी वापरतो JHO झो. नेक्स्ट आहे झौ, JHAU झौ.
झमसाठी वापरणार आहोत GHEM. आणि लास्टला आहे झा. झहासाठी वापरणार आहोत GHEH, झहा. सो नेक्स्ट आपलं लेटर आहे ट. टसाठी आपण वापरतो TA, TA. इथे पहा, टसाठी TA वापरतो. तसंच एक काना असेल तर ए किंवा डबल ए, जसं मी अगोदर सांगितलं तसं TA किंवा फक्त TA लिहिला तरी चालेल. पहिली वेलांटीला I, TI. दुसरी वेलांटी आहे त्याच्यासाठी double E, TEE T. पहिला उकार आहे TU, दुसरा उकार TOO to. Next आहे टे, TE टे. टैसाठी TEI टै. टोसाठी TO टो. टौसाठी TAU टौ. टमसाठी TAM टम. टहासाठी TAH टहा. सो याच भागात आपण पुढचे लेटर्स कंप्लीट करणार आहोत विथ स्पेलिंग्स. सो बघूयात नेक्स्ट सेशन्स. सो इथे आहे, आता आपण शिकणार आहोत ठ. ठसाठी यूज करतो आपण स्पेलिंग THA ठ. ठासाठी THA किंवा डबल ए. ठीसाठी THI ठी. ठीसाठी ठीला दुसरी वेलांटी आहे म्हणून THEE ठी. पहिला उकार आहे म्हणून THU ठू. दुसरा उकार आहे म्हणून THOO ठू. ठे आहे THE ठे. ठै THAI ठै. ठो THO ठो. ठौ THAU ठौ. ठमसाठी THAM ठम. आणि लास्ट ठहासाठी THAH ठहा. सो नेक्स्ट पाहणार आपण आता डसाठी बाराखडी.
ठ झालेला आहे. डसाठी स्टार्ट करतो आपण. डसाठी येतो आपण DA. डासाठी DAA. पहिली वेलांटी डीला DI, दुसरी वेलांटी असेल तर DEE. पहिला उकार आहे do, DU. दुसरा उकार आहे DOO, do. डेसाठी वापरणार आहोत DE, day. डै, DAI, डै. DO, डो. डौ, DAU, डौ. डम, DAM, डम. डहासाठी वापरूयात DAH, डहा. ढसाठी वापरतो DHA, ढ. ढा म्हटलं तर DHAA. ढीसाठी DHI, दुसरी वेलांटी असेल तर DHEE, DHEE, ढी. पहिला ढू असेल तर DHU, ढू. दुसरा ढू असेल तर DHOO, DHOO. ढे, ढेसाठी DHE, ढैसाठी DHAI. ढो असेल तर DHO, ढो. ढौ, DHAU, ढौ. ढम, DHAM, ढम. आणि ढासाठी DHEH, डहा. ओके. ही पाहिली आपण ठ, ड, ढसाठी बाराखडी. पुढे बघूयात न, त, थ, द, धची बाराखडी नेक्स्ट सेशन्समध्ये. सो पुढच्या पार्टसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.